Hi, hello, good morning friends, welcome to my new vlog. आम्ही आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी आणि आज नाश्त्यामध्ये आहे गोडाचा शिरा आणि काहीतरी नवीन सुरुवात करताना आमची झालेली आहे गोडाच्या शिऱ्यापासून. आणि आमचा आज आहे फर्स्ट डे Internshipचा आणि सो आम्ही खूप एक्सायटेड आहे नवीन काहीतरी अनुभव घेण्यासाठी. सो आम्ही रेडी वगैरे झालेलो आहे आणि चला तर मग आमची तेवढ्यात बस आलेली आहे आणि मी आणि माझे फ्रेंड्स बसमध्ये बसून आता आम्ही निघालेलो आहे कंपनीमध्ये जाण्यासाठी. जस्ट आम्ही आता पोचलेलो आहे आणि ही आहे आमची कंपनी SG Phyto Pharma PVT Ltd आणि ही बी सेक्शन आहे आणि दुसरं एक सेक्शन आहे डी. आमच्यासोबत एक गडबडच झाली. सो आम्ही पोचलेलो तिथे 10 वाजता आणि आमचा रिपोर्टिंगचा टायमिंग होता 10:30चा. सो ते वॉचमॅन काका बोलले की आम्हाला तुम्ही 10:30 वाजता या, तोपर्यंत तुम्ही वेट करा. म्हणून आम्ही शेजारी एक कॅन्टीन होतं तिथे जाऊन आम्ही थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि थोडंसं वेट केलं आणि त्याच्यानंतरनं मग आम्ही 10:30 वाजता करेक्ट गेलो. तर मग तिथं साईन वगैरे केलं, रिपोर्टिंग दिलं आणि मग आम्ही निघालो कंपनीमध्ये जाण्यासाठी.
आता आम्ही आलेलो आहे SG Phyto Pharma कंपनीमध्ये आणि ही बघा कशी मेकअप करून आली मस्तपैकी.
मी मेकअप नाही केला पण तरी पण मी म्हणते मेकअप केला.
आणि हिनं तर जास्तच केला हिनं मेकअप.
आहे ती ओरिजिनल आहे. मी काहीच
इकडे घेते सगळ्यांना.
मी पहिल्यांदा ब्लॉगमध्ये घेतले. मी तिला लय वेळा बोलले याच्या आधी पण मला ब्लॉगमध्ये घे घे, पण नाही घेतलं. मला वाटलं ना मी फेमस झाली तर मी पण फेमस होईन, या आशेनं मी बोलते आणि ना मी फेमस होणार हे आम्हाला गॅरंटी. like करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा,
कमेंट पण करा आणि बाकीच्या लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा.
बाकीच्या लोकांना
आणि ह्या बाकीच्या मागं जे दिसतात ना असले लोक, त्यांना सगळ्यांना इग्नोर करा. त्यांना बघितलं व्हिडिओ मध्ये बघितलं नाही तरी चालेल.
खूप वेळ उभं राहिल्यामुळे आम्हाला लागलेली होती खूप सारी भूक आणि जेवणाचा ब्रेक झाल्यानंतर आम्ही पटकन आलो वेटिंग रूममध्ये आणि करायला लागलो जेवण. आणि जेवणामध्ये होती पोळी आणि भात. सो कंपनीमधला दिवस कसा काय गेला पटकन हे आम्हाला समजलंच नाही आणि नवीन काहीतरी आम्हाला अनुभवायला भेटलं, नवीन काहीतरी आयुर्वेदिक औषधे कळले आणि कशापासून कसं काय तयार होतं हे पण आम्हाला समजलं.
की त्याच्यानंतर न ॲश चिडकी, मग ज्ञानी चिडकी. बघा कशा खरं बोललं की तोंड मी दाखवते बघ.
तोंड झाकते ती. आणि ती जी आपली गुन्हे बाळे जाऊ द्या.
ए, तिजी घरातच आहे अजून. तिजी सारखी हारते म्हणून तिजी घरातच आहे. तिजीला माहिती.
मिनल मॅडम विनर होण्याच्या मार्गावर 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 पण झालेल्या नाहीयेत बरं का.
मार्ग कधी पण चेंज होऊ शकतो.
येस, तुम्हाला दाखवील कोण विनर होतंय ते. बिचाऱ्या बकुळाला पण घेतलं नाही लुडो खेळायला, बिचारी नाराज आहे म्हणून फोन बघत बसलेली आहे. काय वाटतंय तुला बकू? बोल बकू. हिचं निकनेम आहे बकू. <laughs>